Hello guys, good morning. तर अ, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर अ, काल रक्षाबंधन सेलिब्रेशन लई लोकांनी केले, पण आम्ही काल केले नाही, कारण की अम, आज संडेच्या दिवशी सर्वांना सुट्टी असते.
रुद्रा ये आपल्या दोघांकडे.
तर काल नवीन हा शर्ट घेतला रक्षाबंधनचा. तर एवढा मोठा मोठा वाला आहे, एवढा मोठा मोठा वाला आहे, कारण की तब्येत खराब झाली तसं कुठले शर्ट पॅन्ट कुठल्याच गोष्टी आता अं, पूर्ण अल्टर करावं लागायला येईना चलित बघा शर्ट पॅन्ट कुठल्याही गोष्टी.
काय बाबा, कसं बोलायला?
लोक आता याला अल्टर करायचं राहिले, पण उगं नवीन आहे म्हणून घालून बघलो.
चांगलं बोला की जरासं स्माइल करा.
तर बॅक साईडला बघा वातावरण बघा, इकडे हे बाजरी लावलेली आहे. इकडे पण शेत आहेत बाजरी, आमच्या इकडे शेत आहेत पण बाजरी लावलेली आहे बॅक साईडला. आपल्या इकडे ज्वारी असते, इकडे बाजरी असतात. इकडे बा लोक बाजरी खातात, आपल्या इकडे नांदेडचे लोक ज्वारी खातात. तुम्हाला माझा भाऊ दाखवतो, थांबा. हे ना मंजिल. हे बघा, हे माझा भाऊ आहे मित्रांनो. <laughs> काल भावाने शर्ट घेतलाय, पण त्याला शर्ट त्याला बसतेत, कारण की त्याची तब्येत थोडी बरी आहे. माझी तब्येत लई खराब झाली हो का, शर्टच बसणार झाला हो का. टेन्शन टेन्शन आहे हो, याला काय टेन्शन नसते, टेन्शन बिन्शन काही घेईना, फक्त मोबाईल हेडफोन. होय भाऊ, तुला कशा टेन्शन आहे? <laughs> माझा भाऊ कशाचे टेन्शन घेईना, मस्त खाते पिते मोबाईल बघते फक्त चोवीस तास. हे बघा, हे आमच्या राहायच्या पाठीमागलच्या आमच्या बघा, हे आमची बिल्डिंग आहे ते राहायची. आमची म्हणजे किरायाने आहे, आमची म्हणजे आमची नाही स्वतःची. <laughs> हे बघा रुद्रा, रुद्रा हाय कर रे.
हाय. आधी थोडस चांगलं तर बोलायला.
रुद्र, ते प्रार्थना चालू आहे का बघून आपण जाऊ
मी कम्प्लिटली एक वर्ष झालं कपडे स्वतःला घेतलो नाही, कारण की एक वर्ष झालं माझी तब्येत अं, लई वीक, म्हणजे तब्येत लई खराब झाली एक वर्षापासून.
तिथं लई लांब
तर मी कधी क नवीन शर्ट पॅन्ट मी घेतलोच नाही, कारण की प्रत्येक शर्ट घ्या त्याला अल्टर करा,
लांब कुठं?
तिथं आपण जात ना त्या
मग त्या इच्छा पण होत नव्हती नवीन कपडे घ्यायचे. पण घाल म, भाऊ म्हणला चल
थोड कुठे जाऊ?
तिथं आपण कुठं जाऊ?
जाऊ दे आपण अं, नवीन ड्रेस घेऊ. भावाला घ्यायला गेल्या होत्या, मग मी पण दोन घेतलो, पण ते आता ड्रेस बसतच नाही. आणि आज रक्षाबंधन सेलिब्रेशन करायचे, मी म्हणलं जाऊ द्या घालून बघायला काय हरकत, पण घातलो पण
त्या घराच्या तिथं आहे का चालू बघायचं.
फिट फिट बिलकुल होईना सर, एवढा लूज लूज झालं.
तुला बघते हा.
मी तिथपर्यंत जाणार लई लांब.
तर तर चला नवीन नवीन ब्लॉग दाखवतो तुम्हाला रक्षाबंधनचा नंतरला.
बरं राहू दे, जाऊ दे ना आता.
बाय.